नमस्कार. आपल्या सर्वांना आजचा गट क चा पेपर अतिशय चांगला गेला आहे असं वाटतंय. पेपर सोपा आहे असं वाटतंय ग्रुप बी पेक्षा, पण परीक्षा पुन्हा ग्रुप सीची आहे. त्या पेपरच्या दर्जाप्रमाणे संबंधित क्वेश्चन असणं अपेक्षितच आहे. त्यामुळे अतिशय एकदम सोपा आहे, हलकं फुलकं एकदम मजा आली असं वाटतंय, पण तसंच इथं स्कोर पण तेवढा जास्त लागण्याची शक्यता नेहमी असते. त्यामुळे इथं बरोबर नेहमीपेक्षा जास्त येत आहेत यापेक्षा अजून जास्त ॲक्युरसी येणं एक्सपेक्टेड राहतंय, हेच याही पेपर पॅटर्नमध्ये दिसतंय. पेपर मॉडरेट आहेच, मागच्या पेपरपेक्षा बराच सोपा आहे आणि डायरेक्ट क्वेश्चन्स आहेत. एक दोन क्वेश्चन डिफरंट टाकतात, डिफिकल्ट टाकतात. ॲज अ कोर्ट ते पॉलिटीमध्ये याही वेळेस तसा प्रश्न टाकून थोडा ट्रॅप ठेवलाय. पंचायतीच्या बद्दलही थोडंसं कॉम्प्लिकेटेड करतात, पण बाकी मात्र ओव्हरऑल ऑल क्वेश्चन्स इझी आहेत. पॅटर्न बऱ्यापैकी सोपा आहे असाच दिसतोय. तर बघूयात, हरकत नाही, बरोबर किती चूक किती या माध्यमातून थोडंसं त्याच्यावर ओव्हरलुक करायला हरकत नाही. <clears throat> अयोग्य पुन्हा चुकीचं निगेटिव्ह सेन्सनं जास्तीत जास्त प्रश्न विचारलेत. ग्रुप ग्रुप बीला पण निगेटिव्ह सेन्सनं प्रश्न जास्त विचारलेत. खाली प्रश्न ऑप्शन जास्तीत जास्त बरोबर द्यायचे आणि वरती चुकीचं विचारायचं, याप्रमाणे अयोग्य विचारलेलं आहे. एच व्ही अयंगार हे संविधान सभेचे आरेखक म्हणजेच काय होते, हे चीफ ड्राफ्ट्समॅन. तर हे अयंगार नव्हते, तर एस सी मुखर्जी होते आरेखक, आणि अयंगार हे संविधान सभेचे सचिव होते. खालचं वर वरचं खाली केलेलं आहे, दोन्ही रॉंग आहेत. प्रेम बिहारी नारायण रायजादा हे संविधान सभेचे सुलेखनकार, कॅलिग्राफर, आपल्या सगळ्याला माहिती आहे. आपण अनेक वेळा जी के टाईपमध्ये हे प्रश्न बघतो. हा जी केचाच टाईपचा प्रश्न आहे. डायरेक्ट जी एस मध्ये असा घटक आपण अभ्यास सहसा करत नाही. तर अयोग्य अ आणि ब, ऑप्शन नंबर फर्स्ट हा यायला पाहिजे, चुकीचं विचारलेलं आहे. ओनली क करेक्ट आहे, पण आन्सर फर्स्ट येईल अ आणि ब, अयोग्य विचारलं असल्यामुळे. त्यानंतर योग्य कथन विचारलेलं आहे राज्य विधिमंडळाबद्दल. गट क आहे, मॅक्झिमम राज्यावर फोकस असतो. सामान्य विधेयक हे मंत्र्याद्वारे किंवा खाजगी सदस्याद्वारे मांडले जाऊ शकतं, कोणी मांडू शकतं, कारण सामान्य विधेयक आहे. ॲब्सोल्युटली राईट. धनविधेयक हे मंत्र्याद्वारे किंवा खाजगी सदस्याद्वारे. धनविधेयक आहे मनी बिल, ओनली मंत्रीच मांडू शकतात, खाजगी सदस्य नाही. सो ब रॉंग आहे, ओनली अ ऑप्शन फर्स्ट हा करेक्ट यायला पाहिजे.
त्यानंतर क्वेश्चन फिफ्टी थ्री, बलवंतराय मेहता समितीच्या योग्य शिफारशी ओळखा. पंचायत राज रिलेटेड आहे. बलवंतराय मेहता समितीने दिलेल्या सूचनांमध्ये ग्रामपंचायत प्रत्यक्ष निवडून आलेल्या प्रतिनिधीमार्फत स्थापन करावी. इलेक्शन, डायरेक्ट इलेक्शन बद्दलचा फोकस त्यांनी ठेवला होता. पंचायत समिती आणि जिल्हा परिषद प्रत्यक्ष निवडून आलेल्या प्रतिनिधीमार्फत, तिन्ही स्टेजला त्यांनी सांगितलं होतं की डायरेक्ट लोकांकडून निवडून दिलेल्या सदस्यामार्फत अशी सभागृह समिती स्थापन करावी, <clears throat> निवडून आलेल्या प्रतिनिधीमार्फत स्थापन करावी. करेक्ट. जिल्हाधिकारी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असतील, करेक्ट आहे. अ ब क ऑप्शन वरील सर्व करेक्ट याला पाहिजे. <clears throat> त्यानंतर कोणत्या परिशिष्टामध्ये भारताच्या अधिकृत भाषांची यादी दिलेली आहे? सगळ्यालाच करेक्ट आला असावा. आठवा आन्सर, आठवी परिशिष्ट, ऑप्शन नंबर तीन करेक्ट आहे. सोपं आहे, सरळ सरळ. चौवेचाळीसव्या घटना दुरुस्तीने तिसऱ्या भागातून म्हणजे मूलभूत अधिकार, मूलभूत हक्काच्या बाबतीत काय वगळलेलं आहे? वगळलेला आहे संपत्तीचा हक्क, आर्टिकल एकोणीस मधला सबक्लॉज सात जो होता तो काढून टाकलेला आहे आणि हा पुढे थ्री हंड्रेड ए अंतर्गत आपण समावेश केलेला होता. सो आन्सर फिफ्टी फायचं तीन येईल. क्वेश्चन फिफ्टी सिक्स, केंद्र राज्याच्या समवर्ती सूचीला सधिक संधिप्रकाश क्षेत्र, संधिप्रकाश ट्विलाइट झोन असं कोणी संबोधलेलं आहे? ऍक्च्युली आता केंद्र व राज्य या दोन्ही राज्याच्या सॉरी केंद्र व राज्याच्या समवर्ती सूचीला दोघंही काम करू शकतात, ते विषय डिफाईन केले नसतात केंद्र किंवा राज्याकडे, मग हे कॉम्प्लिकेटेड आहेत असं ऍक्च्युअल मध्ये वाक्य जेनिंग्स यांचं आहे. पण काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे की याबद्दलची चर्चा आणि विचार पायलीने पण मांडलेले आहेत आणि अनेक वेळेला ऑस्टिन यांचाही विचार केला जातो. पण माझं ओपिनियन आहे जेनिंग्स यांचा, आयव्हर जेनिंग्स यांचं हे ओपिनियन उत्तर कोट असला पाहिजे, माझं ओपिनियन आहे. आयोग काय देते आता आपण बघूयात, पण आन्सर जेनिंग्स याला पाहिजे. लहान शहराच्या प्रशासन नगर क्षेत्र समितीमध्ये काय काय असू शकतं? तर ऍक्च्युअल मध्ये पूर्णपणे निवडलेली असू शकते, म्हणजे एकच असतं कुठलं ना कुठलं असं नाही. शब्द वापरलाय काय, असू शकते, एकतर असू शकते पूर्णपणे निवडलेली, राज्य सरकारद्वारे पूर्णपणे नॉमिनेटेड, ओनली नॉमिनेटेड असं सहसा नसणार आहे. अंशतः निवडलेली किंवा अंशतः नामनिर्देशित, ओनली नॉमिनेटेड सहसा नसणार आहे. त्यामुळे चान्सेस आहेत आन्सरचे अ आणि क बरोबर येण्याचे, अ आणि क ऑप्शन नंबर थर्ड याला पाहिजे. त्यानंतर सार्वत्रिक निवडणुकानंतरच्या पहिल्या ग्रामसभेला अध्यक्ष तसंच वित्तीय वर्षातील पहिल्या ग्रामसभेचे अध्यक्ष कोण असणार आहेत? ऑब्व्हियसली सरपंच.
तर ग्रामसभेच्या पहिल्या बैठकीला, जे निवडणुकीनंतर असेल किंवा त्या इयर मधला फायनान्शियल इयर मधला असेल, आमदार खासदाराचा काही संबंध नाही, उपसरपंच येणार नाही, सरपंच येतील. सरळ आहे, काहीच डोकं लावायचं गरज नव्हती. राज्यपालाकडे भारतीय राज्यघटनेतील अनुच्छेद कार्यकारी सत्ता सोपवलेली आहे. अनेक वेळा मी हे शब्द वापरला होता, Executive power vested in. Story सुद्धा सांगितली होती, राज्यपाल हे आपले आजोबा आहेत आणि एक शॉर्ट व्हिडिओ त्याच्या माध्यमातून सांगितला होता. एकशे बावन्न ते एकशे एकसष्ट पर्यंतच्या आर्टिकलची all story one minute video होता, शॉर्ट व्हिडिओ होता आहे. त्या माध्यमातून तुम्हाला तिथले बरेच आन्सर कळालेले असतील आहे. So answer one fifty four, कारण वन फिफ्टी टू मध्ये राज्याची व्याख्या आहे आणि वन फिफ्टी थ्री मध्ये राज्यपाल, राज्याला राज्यपाल राहतील असं नमूद आहे. So answer answer first one fifty four येईल. त्यानंतर कोणत्या सूचीमध्ये प्रतिबंधात्मक स्थानबद्धतेची तरतूद करण्यात आलेली आहे? प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन सूची विषय दिलेला आहे. केंद्र सूची आणि समवर्ती सूची येईल असं मी शिकवलेलं आहे. आर्टिकल बावीस अटक व स्थानबद्धता शिकवताना तिथे लिहून पण दिलेलं आहे. केंद्र सूचीमध्ये याबद्दलचा अधिकार हे सेंट्रलला जास्तीत जास्त आहे. तर समवर्ती सूचीमध्ये पण लिहून दिलेलं आहे की जेव्हा राज्याच्या एखाद्या प्रदेशावर परकीय आक्रमण होतं किंवा त्या रिलेटेड काही प्रश्नचिन्ह तयार होतात तेव्हा हा मुद्दा त्या ठिकाणी येतो. म्हणून आन्सर यायला पाहिजे ऑप्शन नंबर थर्ड. लक्षद्वीप चर्चा केली होती आपण क्लासमध्ये अनेक वेळेला. एर्नाकुलम, एर्नाकुलम केरळ प्रश्न विचारला होता डिस्कस करताना, केंद्रशासित प्रदेश शिकवताना. सो आन्सर फोर येईल, केरळ. सत्य नाही, चुकीचं विचारलेलं आहे. चुकीचं काय? राज्यघटनेची अंमलबजावणी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास यायला पाहिजे, सो चुकीचं आहे. बेचाळीसव्या दुरुस्तीने धर्मनिरपेक्ष शब्द जोडलेला होता, येस ॲब्सोल्युटली राईट आहे. बेचाळीसव्या अमेंडमेंटने शहात्तर मध्ये केलेली आहे तरतूद, येस. सामाजिक आर्थिक राजकीय न्याय, न्याय हा शब्द घेतलाय आपण सोव्हिएत रशियाकडूनच, सोव्हिएत रशिया, ॲब्सोल्युटली करेक्ट. उद्देश पत्रिकेबद्दलचा स्टेटमेंट प्रश्न विचारलाय सगळा. चुकीचं कुठला आहे मग? First option first only answer, answer येईल नंबर एक. सत्य नाही असं विचारलंय त्यामुळे आन्सर एक येईल. त्यानंतर जोडत नाही, पुन्हा बघा ऑलमोस्ट चार पाच ठिकाणी निगेटिव्ह सेन्सनच प्रश्न विचारलेत, कारण आपल्याला पॉझिटिव्ह शोधायची सवय असते, आपल्या मिस्टेक व्हाव्या.
यासाठी प्रश्न विचारलेत अशा टाईपचे. आणि आपल्याला गट क मध्ये अशा एक दोन चुका महाग पडतात आणि तीच पेनल्टी आपल्याला फाईन अधिकतम त्रासदायक होताना दिसतो. समानतेचा अधिकार करेक्ट आहे, बरोबर. शोषणाविरुद्धचा अधिकार, शोषणाविरुद्धचा अधिकार आर्टिकल तेवीस आणि चोवीस मध्ये येतो. घाईघाईमध्ये आपण मिस्टेक करतो म्हणून असं ते विचारलंय. सिंपल असतं पण परीक्षेत मात्र चुका होतात. इथे मी सांगतोय ते सांगणं सोपं असतं, पण पेपरमध्ये अटेम्प्ट करताना असलेल्या वेळेचं नियोजन बघितलं असता आपल्याला तिथे मिस्टेक होण्याची शक्यता मॅक्झिमम असतेच, हे फॅक्ट आहे. म्हणून <clears throat> येस, ठीक आहे. नंतर धार्मिक स्वतंत्र पंचवीस ते अठ्ठावीस ॲब्सोल्युटली राईट आहे. सांस्कृतिक एकोणतीस तीस करेक्ट आहे. काय आन्सर येईल मग? आन्सर येईल सेकंड. काय जुळत नाही, सेकंड आन्सर डायरेक्ट. पोलीस पाटलाची नेमणूक जिल्हाधिकारी अपॉइंटेड बाय. खालीलपैकी कोणत्या उच्च न्यायालयात सर्वाधिक खंडपीठ आहेत? सर्वाधिक खंडपीठ मुंबई यायला पाहिजे, कारण मुंबई इथं पणजी आहे, इथं नागपूर आहे आणि इथं संभाजीनगर, असे तीन आहेत. राजस्थान, अलाहाबाद, मध्य प्रदेश इथे एक किंवा दोनच असे आहेत, त्यामुळे हे आन्सर मॅक्झिमम येण्याची शक्यता राहील पासष्ट. तर ऑलमोस्ट तुमच्या सगळ्यांचे क्वेश्चन्स मला वाटतं की बारा तेरा आरामात येतील. तुम्ही सगळ्यांनी पेपर अटेम्प्ट केलेला व्यवस्थित, मिस्टेक केलेला नसतील. फक्त जेनिंग्सचा प्रश्न कॉम्प्लिकेटेड होऊ शकतो, आयोग काय दिला आपण ते बघूयात, पण बाकी ऑलमोस्ट कोणत्या आन्सरमध्ये बदल होणार नाही. पंचायतीच्या बद्दल थोडंसं आपल्या पद्धतीने एखादा आन्सर कॉम्प्लिकेटेड केला तर केला जाऊ शकतो, अदरवाईज असं आन्सरमध्ये कन्फ्युजन होईल असं कुठलंही कॉम्प्लिकेटेड घटक असलेला वाटत नाही. त्यामुळे ऑलमोस्ट सगळे दिलेले आन्सर प्लेन आहेत आणि तुमच्या सगळ्यांना बारा तेरा मार्क आले असतील याचा मला विश्वास वाटतोय. आणि आता या पेपरबद्दल काहीही वेळ न घालवता आपल्या पुढच्या तयारीच्या दृष्टिकोनातून दोन चार दिवसाचा गॅप घ्या आणि चार दिवसानंतर मुख्य परीक्षेच्या अभ्यासाला लागा, कारण आता तुम्ही अनुभव घेतलाय दोन्ही परीक्षेच्या वेळेला की तुम्हाला शेवटी शेवटी रिव्हिजन कमी पडताना दिसतंय आणि आपला अभ्यास कुठेतरी थोडंसं कमांड येण्यासाठी कमी पडलेला असं आठवतो, तर ती चूक होऊ नये. स्कोर आणि कट ऑफ याच्या भानगडीत पडू नका, हे कोणीच डायरेक्ट प्रेडिक्ट करू शकत नाही. त्यामुळे किती कट ऑफ लागेल आणि मी आता मेन्सचा अभ्यास करू की प्रीचा करू याचा विचार न करता पुढचे दोन अडीच महिने तुम्ही नेक्स्ट इयरची प्री द्या की या वर्षाची मेन्स द्या, पुढचे दोन अडीच महिने मात्र महत्वाचे ते मुख्य परीक्षेसाठी. त्यामुळे अटेम्प्ट द्यायचाच आहे कुठला ना कुठला, तर दोन अडीच महिने पुढचे ओनली मुख्य परीक्षेचा अभ्यास करायला पाहिजे, जे कॉमन प्री आणि मेन्सला आहे त्याप्रमाणे. ठीक आहे, भेटूयात. All the best, thank you.